मिरचीचा ठेचा तुम्ही खूप वेळा खाल्ला असेल, हो की नाही? पण कैरीचा ठेचा कधी ट्राय केला आहे का? तर आता या कैरीच्या सीझनमध्ये तुम्ही हा कैरीचा चटपटीत असा झणझणीत आंबट तिखट कैरीचा ठेचा नक्की ट्राय करा. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज बघा आपण इथे चटकदार चटपटीत झणझणीत असा कैरीचा ठेचा बघतोय. त्यासाठी तवा गरम करायला ठेवला आहे. लोखंडी तवा घ्यायचा जेणेकरून त्याला एक छान स्मोकी फ्लेवर येतो आणि त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. एक चमचा तेल घालून झाल्यानंतर त्यामध्ये मी साधारण अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घातलेत. आता जर शेंगदाणे भाजलेले नसतील, कच्चे असतील तर त्याला आधी 1 ते 2 मिनिट छान भाजून घ्या, त्यानंतर तुम्ही तेल घालू शकता. त्यानंतर बघा मी इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत आणि 10 ते 15 लसूण पाकळ्या घालून घेतलेल्या आहेत. 1 चमचा जिरं घालून घेतलेला आहे. आता या सगळ्या गोष्टी छान 2 ते 3 मिनिट परतून घ्यायच्या आणि त्यानंतर यामध्ये कच्ची कैरी घालायची. आता मी इथे तोतापुरी कैरी वापरली आहे जेणेकरून ती खूप जास्त आंबटही नसते आणि छानही लागते. अशा पद्धतीने कैरी घालून झाल्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि फ्रेश हिरवीगार कोथिंबीर घालायची. आता हे सगळे जिन्नस आपल्याला मंद आचेवर 2 ते 3 मिनिट छान भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर याचा आपल्याला ठेचा करायचा आहे. आता खूप सोपी पद्धत आहे, अगदी आपण मिरचीचा ठेचा बनवतो त्याच पद्धतीने हा ठेचा आज आपण बनवणार आहे आणि आपण सोप्या पद्धतीने बघतोय, त्यामुळे मिक्सरमध्ये वाटून अगदी 5च मिनिटात आपण हा ठेचा तयार करू शकतो. जेव्हा आपण जेवायला बसणार असू त्यावेळी जरी तुम्ही हा ठेचा लगेच बनवायला घेतला तरी तुम्ही छान गरमागरम भाकरीबरोबर हा ठेचा एन्जॉय करू शकता. चवीला एक नंबर लागतो आणि नक्की तुम्ही या पद्धतीने हा ठेचा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आता बघा हे सगळे जिन्नस छान आपण भाजून घेतले, त्यानंतर थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते मी. थंड झाल्यानंतर आपल्याला हे सगळे जिन्नस आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आणि याला आपल्याला पल्स मोडवर बारीक करायचं आहे. त्याआधी बघा यामध्ये जे कोथिंबीर होती आपली फ्रेश त्याचे थोडेसे देठ घालून घेतलेले आहेत, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आता या भांड्याचं आपण झाकण बंद करून याचं छान ठेचा तयार करून घेऊ. अशा पद्धतीने बघा पल्स मोडवर मिक्सर फिरवत हा ठेचा आपल्याला तयार करायचा आहे. खूप जास्त बारीक वाटायचं नाही आहे, खूप पेस्ट करायची नाही आहे, असं जाडं भरडं आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे आणि मिक्सर बंद करत चालू करत तुम्ही याला फिरवलं की हा परफेक्ट या टेक्स्चरचा ठेचा तयार होतो. ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर, वरण भाताबरोबर अगदी तोंड लावणीला एक नंबर लागतो आणि चव म्हणाल तर एक नंबर अप्रतिम येते. भन्नाट अशी ही कैरीच्या ठेच्याची ही चव लागते.
तिखट आणि आंबट असं छान कॉम्बिनेशन असतं या कैरीच्या ठेच्याचं. तर बघा, इथे आपला कैरीचा ठेचा अगदी इन्स्टंट, अगदी सोप्या पद्धतीने करून झालेला आहे. 5च मिनिटात आपण हा कैरीचा ठेचा तयार करू शकतो, एवढी सोपी रेसिपी आहे. तर तुम्हाला ही झटपट तयार होणारी चटपटीत चटकदार झणझणीत अशा कैरीच्या ठेच्याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या छान छान नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान चटकदार चटपटीत अशा रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग पटकन या कैरीच्या ठेच्याच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कैरीचा ठेचा तयार केल्यानंतर ट्राय करून पाहिल्यावर तो कसा झाला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत छान छान रेसिपीज ट्राय करून मस्त खात राहा. Thank you.